अनगर येथील अप्पर तहसील कार्यालय रद्द झालंच पाहिजे या मागणीसाठी आमदार राजू खरे यांनी विधानभवन परिसरामध्ये अनोख्या पद्धतीनं लक्ष वेधलं.
नागपूर इथं विधानसभेचं हिवाळी अधिवेशन सध्या सुरू आहे. अधिवेशनादरम्यान मोहोळच्या आमदार राजू खरे यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. अनगर येथील अप्पर तहसील कार्यालयाचा विषय सध्या गाजतो आहे. या तहसील कार्यालयाला 40 गावांचा विरोध आहे, तरी देखील अप्पर तहसील कार्यालय अनगर इथं व्हावं असा अट्टहास बाळगला जातोय. याच्या विरोधात आमदार राजू खरे यांनी विधान भवन परिसरात काळा पोशाख घालून अनगर येथील अप्पर तहसील कार्यालय रद्द झालंच पाहिजे अशी आपली मागणी दाखवून दिली. त्यांच्या या अनोख्या पद्धतीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. निवडणूक काळात अनगर येथील अप्पर तहसील कार्यालयाचा विषय चांगलाच चर्चेला आला होता. याला विरोध म्हणून बंद देखील पाळण्यात आला होता. आता आमदार राजू खरे यांनी याविषयी विधानभवन परिसरात आपला आवाज उठवला. यापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे आपण ही मागणी केली असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं.
पाचवी बहुमताच्या जोरावरती सरकार मोहोळच्या 42 गावांना वेठीस धरत आहे आणि म्हणून मी आज या सरकारचं लक्ष वेधण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा यांना 42 गावची लोक भेटली. आमच्या आया बहिणी शहरातनं गावच्या शेवटच्या टोकाला जाऊन उत्पन्नाचे दाखले, जातीचे दाखले, शेतीचे दाखले हे कसं घेणार? म्हणून हा जो निर्णय होता हा चुकला निजामी पाटीलकीचा हा निर्णय होता. या निर्णयाच्या विरोधात गेली 50 वर्ष मोहोळमध्ये ज्यांची असंच सत्ता होती की सत्ता 42 गावच्या लोकांनी ठरवलं आणि माझ्यासारखा सर्वसामान्य एक टांगेवाल्याच्या मुलाला मोहोळमधून आमदार म्हणून तब्बल 30,202 मतं तिकीट निवडून दिलं. आणि मग माझी पहिली जबाबदारी आहे की या 42 गावासाठी आणि हे अप्पर कार्यालय रद्द करण्यासाठी मी आज या सरकारचं आपल्यामार्फत लक्ष वेधतो. परंतु मी एवढं मात्र नक्की सांगेन की मी आंबेडकरी चळवळीतून आलेला कार्यकर्ता आहे. बाबासाहेबांच्या संविधानाप्रमाणे तुम्हाला मनमानी निर्णय अजिबात घेऊ देणार नाही. आता विधानसभेत आणि विधानसभेच्या बाहेर रस्त्यावर तुमच्याशी लढा हा आमचा ठरलेला आहे.